Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
विद्येचं माहेरघर, राज्याची सांस्कृतिक राजधानी पुण्यात कधी कोयता गँग सक्रिय होते तर कधी हवेत गोळीबार केला जातो. काही दिवसांपूर्वी पुण्यातील KOTHRUD परिसरामध्ये मध्यरात्री कुख्यात गुंड निलेश घायवळच्या टोळीतील सदस्यांनी धुमाकूळ घालत सलग दोन गंभीर गुन्हे केले होते. कोथरूडमधील मुठेश्वर परिसरात पहिल्यांदा 36 वर्षीय प्रकाश धुमाळ यांच्यावर गोळीबार केला. कारण काय तर दुचाकीला जाण्यासाठी वाट दिली नाही. यावेळी प्रकाश धुमाळ हे गंभीर जखमी झाले होते. त्यानंतर काही अंतरावर सागर साठे या तरुणावर कोयत्यानं वार करून हल्ला करण्यात आला. एका रात्री दोन रक्तरंजित कृत्यांमुळे पुन्हा एकदा घायवळ टोळी चर्चेत आली होती. या प्रकरणी पोलिसांनी टोळीतील सदस्यांना अटक केली आहे. प्राथमिक चौकशीत आरोपींनी आम्हीच इथले भाई असा दहशतीचा आव आणत असल्याचं हल्ले केल्याचं त्यांनी समोर आलं होतं. केवळ गाडीला साईड न दिल्याच्या कारणावरून धुमाळ यांच्यावर गोळीबार झाला, तर सागर साठे यांच्यावर कोणतेही कारण नसताना फक्त दहशत पसरवण्यासाठी कोयत्यानं वार करण्यात आला. या घटना आहेत पुण्यातील कोथरूडमधल्या. पण कोथरूडचे आमदार Chandrakant Patil या घटनांवरती बोलताना दिसत नाहीत किंवा पोलिसांना कारवाईचे आदेश देतानाही आपल्याला तसा व्हिडिओ पाहायला मिळत नाही. पण कोथरूडचे आमदार Chandrakant Patil हे मात्र पुण्यातीलच खडकवासला मतदारसंघाच्या हद्दीत झालेल्या एका अपघातावर बोलताना दिसतात. थेट पोलिसांना, डीसीपींना फोन करतात आणि गौतमी पाटीलला त्या संदर्भात तिच्यावरती कारवाई करण्याचे आदेश देतात. Chandrakant Patil nilesh ghaiwalच्या प्रकरणात काही बोलले आहेत का? चंद्रकांत पाटलांनी फरार nilesh ghaiwalवर कारवाई करण्यासंदर्भात काही पोलिसांना आदेश दिलेत का? nilesh ghaiwalला कोणाचा आशीर्वाद आहे? हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद बिक्कड, तुम्ही पाहतात Mumbai Tak. पहिल्यांदा आपण gautami patil प्रकरण काय आहे हे एकदा समजून घेऊया. त्यात आमदार Chandrakant Patil यांनी पोलिसांना कारवाईचे काय आदेश दिले ते एकदा पाहूयात. गौतमी पाटीलच्या आणि रिक्षाचा पुण्यातील वडगाव ब्रिजजवळ अपघात झाला. वडगाव परिसरात एका हॉटेलसमोर रिक्षा उभी होती आणि पाठीमागून गौतमी पाटीलच्या गाडीनं जोरदार धडक दिली. या अपघातात रिक्षाचं मोठं नुकसान झालं आणि दोन प्रवासी जखमी झाले. रिक्षा चालक देखील जखमी झाला असून त्याच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रिक्षा चालकाच्या कुटुंबियांनी अपघातावेळी gautami patil वाहनात होती असा दावा केला होता. त्यानंतर या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी कुटुंबियांनी आमदार Chandrakant Patil यांच्याकडे केली. गौतमी पाटीलच्या वाहनाचा अपघातापूर्वीचा एक व्हिडिओ आता समोर आला आणि त्यामधून दोन व्यक्ती उतरत असल्याचं देखील पाहायला मिळालं. अपघातापूर्वी वाहनातून दोन व्यक्ती खाली उतरल्याचं व्हिडिओमधून समोर आलं. चालकाच्या शेजारील आणि पाठीमागील बाजूस बसलेल्या व्यक्ती अपघातस्थळापासून आधीच खाली उतरल्याचं स्पष्ट झालं.
पुण्यातील वडगाव बुद्रुक परिसरामध्ये 30 सप्टेंबरला अपघात झाला होता हा. त्यानंतर रिक्षाचालक मगराळ यांच्या कुटुंबियांनी मंत्री Chandrakant Patil यांची भेट घेत चौकशीची मागणी केली होती. पुणे पोलिसांनी गौतमी पाटीलच्या गाडीच्या अपघात प्रकरणात तपासाला वेग दिला आणि तपास केला. पोलिसांनी या प्रकरणात एक विशेष अधिकारी नेमणार असल्याचं देखील जाहीर केलं होतं. तर दुसरीकडे राज्याचे मंत्री Chandrakant Patil यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यांनी थेट DCPंना फोन करून प्रकरणाची माहिती दिली आणि या संदर्भात कारवाई करण्याचे आदेश दिले. या प्रकरणी पोलिसांनी चौकशी केली असून गौतमीला दिलासा मिळाला आहे. पुणे पोलिसांनी सखोल चौकशी करून गौतमी पाटीलला क्लीन चिट दिली आहे. पोलिसांनी तपासात स्पष्ट केले की अपघाताच्या वेळी gautami patil घटनास्थळी किंवा संबंधित वाहनामध्ये नव्हती. या प्रकरणी पुणे पोलिसांनी 100हून अधिक CCTV footage तपासले असून साक्षीदारांचे जबाब देखील नोंदवले आहेत आणि वाहन चालकांच्या हालचालींचा बारकाईनं मागोवा देखील घेतलेला आहे. त्यानंतर सादर करण्यात आलेल्या अंतिम अहवालात गौतमी पाटीलचा कोणताही सहभाग नसल्याचं पुणे पोलिसांनी स्पष्ट केलंय. पण आता आपण पाहिलं तर Chandrakant Patil हे पुण्याचे पालकमंत्री नाहीत. सध्या अजित पवार हे तिथे पालकमंत्री आहेत आणि ही सर्व घटना गौतमी पाटीलच्या अपघाताची घडली होती खडकवासला मतदारसंघामध्ये आणि Chandrakant Patil यांचा हा मतदारसंघ आहे KOTHRUD. Chandrakant Patil यांना जखमी रिक्षाचालकांचे नातेवाईक कारवाई करण्याच्या संदर्भात भेटले आणि चंद्रकांत दादांनी तत्परतेनं थेट पोलीस उपायुक्तांना फोन करून कारवाई करण्याचे आदेश दिले. पण Chandrakant Patil यांच्या KOTHRUD मतदारसंघात कोयता गँग दहशत माजवते. कुठे गाडीला रस्ता मिळाला नाही तर nilesh ghaiwalच्या टोळीतील सदस्य थेट हवेत गोळीबार करतात. या प्रकरणी Chandrakant Patil यांची कुठेही प्रतिक्रिया आल्याचं आपल्याला पाहायला मिळत नाही. तसेच DCP किंवा या प्रकरणातील तपास अधिकाऱ्यांना फोन करून कडक कारवाई करण्याचे Chandrakant Patil आदेश देताना देखील पाहायला मिळत नाही. Chandrakant Patil यांच्याच मतदारसंघात घडत असणाऱ्या घटनांवर दखल घेताना ते दिसत नाहीत. nilesh ghaiwal हा घायवळ टोळीचा म्होरक्या असून त्याच्यावर पहिला गुन्हा हा 26 वर्षापूर्वी पुण्यातील KOTHRUD पोलीस स्टेशनच्या हद्दीत 1999 मध्ये दाखल झाला. हा गुन्हा होता खंडणी संदर्भात. त्यानंतर 1999, 2000 आणि 2001 मध्ये घायवळ याच्यावर पुण्यातील KOTHRUD पोलीस स्टेशनमध्ये खंडणी, दंगल करणे, खून आणि खुनाचा कट रचणे असे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. nilesh ghaiwal पहिल्यांदा हा कुख्यात गुंड गजा मारणेच्या टोळीत गुंड म्हणून काम करायचा. पुण्यातील KOTHRUD परिसरातील सुतारवाडीत nilesh ghaiwalची मोठी दहशत होती. मात्र गजा मारण्याशी बिनसल्यानंतर मारणे गँगनं घायवळवर दोनदा हल्ले केले होते. त्याचं प्रत्युत्तर देखील घायवळ टोळीनं दिलं. दत्तवाडीत गुंड सचिन कुडलेची nilesh ghaiwal आणि साथीदारांनी रस्त्यात पाठलाग करून फिल्मी स्टाईलनं हत्या केली होती. कुडलेच्या हत्येनंतर घायवळसह 26 जणांवर मोक्का अंतर्गत कारवाई झाली. 2019 मध्ये nilesh ghaiwal तुरुंगातून सुटला. बाकी गुन्ह्यात देखील घायवळला जामीन मिळाला आणि 2023 मध्ये तो अखेर तुरुंगातून बाहेर आला. घायवळचे नाव अनेक गुन्हेगारी प्रकरणांमध्ये समोर आलं आहे. तो पुण्यातील टोळीयुद्ध, हत्या, हत्येचा प्रयत्न, बेकायदा शस्त्र बाळगणे, मारामारी करणे, परिसरामध्ये दहशत पसरवणं यामध्ये तो सहभागी होता. आता Chandrakant पाटलांच्या मतदारसंघात घडणाऱ्या घटनांविषयी ते तत्परतेनं कारवाई करताना दिसत नाहीत किंवा पोलिसांना फोन करताना दिसत नाहीत. एवढे सर्व गुन्हे KOTHRUD पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडताना आपल्याला पाहायला मिळतंय.
पण चंद्रकांत पाटलांनी थेट फोनाफोनी करून आदेश दिल्याचं आपल्याला देखील पाहायला मिळत नाही. तर दुसरीकडे nilesh ghaiwal प्रकरणात पुण्यातील महायुतीचेच नेते आणि माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्या रडारवरती मात्र Chandrakant Patil असल्याचं पाहायला मिळतंय. निलेश घायवळची गुन्हेगारी चंद्रकांत पाटलांच्या डोळ्यासमोर घडत आहे. चंद्रकांत पाटलांच्या ऑफिसमधूनच गुन्हेगारीला प्रोत्साहन देणारी यंत्रणा आहे. हे पाप चंद्रकांत दादांचं आहे असा आरोप रवींद्र धंगेकर यांनी केलाय. Chandrakant Patil राज्यातील राजकारणावर लक्ष ठेवतात, पण त्यांच्या मतदारसंघात गुन्हेगारी घडत असताना ते का लक्ष ठेवत नाहीत असा सवाल देखील रवींद्र धंगेकर यांनी उपस्थित केलाय. निलेश घायवळचा निवडणुकीत वापर केला आणि त्यानंतर त्याला पाठबळ दिलं, हे Chandrakant Patil यांच्या ऑफिसमधून घडतं. घायवळचं पाप हे चंद्रकांत पाटलांचं असून त्यांनी हे धुवून काढलं पाहिजे असं रवींद्र धंगेकरांनी म्हटलंय. बाकी निलेश घायवळला कोणाचा आशीर्वाद आहे? Chandrakant Patil यांच्या भूमिकेवर तुम्हाला काय वाटतं? जसं Chandrakant Patil यांनी gautami patil प्रकरणामध्ये डीसीपींना फोन करून कारवाई करण्याचे आदेश दिले, तसं Chandrakant Patil त्यांच्याच मतदारसंघामध्ये घडत असणाऱ्या गुन्हेगारी घटनांविषयी निलेश घायवळच्या प्रकरणासंदर्भात पोलिसांना फोन का करत नाहीत? या सर्व प्रकरणावरती तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. बाकी तुम्ही सर्व घडामोडींसाठी पाहत राहा Mumbai Tak.